पहा, हे पण ऑनलाईन बोलावलेलं आहे आम्ही. पहा कसं वाटते, ऑनलाईन बोलावलेलं आहे. हे पण ऑनलाईन बोलावलेलं आहे. बाबा, हे पण ऑनलाईन बनवलेलं आहे. चिमण्या छान दिसते की नाही? आणि हे पण ऑनलाईन, स्टँड पण ऑनलाईन बोलावलेलं आहे. हे बाहेरसाठी बोलावलं होतं, पण आम्ही इथंच ठेवलं. ऑनलाईन बोलावू शकता तुम्ही. आम्ही बोलावले आहे 259ला. 8 पीस आहे. 8 पीसमध्ये एवढ्या साड्या बसल्या माझ्या. 205 साड्या बसलेल्या आहे. 5 साड्या बसलेल्या आहे. ड्रेस माझ्या मुलीचे कपाटात म्हणजे खूपच पसारा पसारा झालेला होता. आता पहा किती छान दिसत आहे. पहा, बघू शकता तुम्ही. तीनच याच्यात 105 साड्या बसलेल्या आहे. करत आहे. पसारा पडलेला आहे इकडला पण. तर आम्ही हा पसारा आवरत आहे. आणि आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. बाय. आज आम्ही कपाट काढलं, पसारा खूप वाढलेला होता. आणि हे बॅग आहे ऑनलाईन बोलवलेलं आहे. याच्यामध्ये 7-7 साड्या बसतात. बघू शकता तुम्ही. पहा पहा, एवढ्यातच आवरलेलं आहे. आणखी पण आहे.